देवळी येथे ठिकठिकाणी डॉक्टर आंबेडकर जयंती साजरी. त्रिरत्न बुद्ध विहार व आंबेडकर उत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौदा एप्रिल रोजी जयंतीनिमित्त देवळी शहरात ठिकठिकाणी कार्यक्रम करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी नगर परिषद समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर आंबेडकर नगरमधील त्रिरत्न बुद्ध विहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या संयुक्त विद्यमाने आंबेडकर नगरमध्ये तीन दिवस बालगोपालांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच चौदा एप्रिलला अल्पाहार देऊन मिष्टान्नाचे वाटप करण्यात आले. दुपारी बारा वाजता केदार लेआउट त्रिरत्न बुद्ध विहारमधून महिला व पुरुषांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रॅली काढली. ही रॅली केदार लेआउट ते बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत आयोजित करण्यात आली होती. तसेच लोकमान्य टिळक पुतळ्याजवळील त्रिरत्न बुद्ध विहारामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शेवटी सायंकाळी मोठ्या उत्साहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होती. ही रॅली आंबेडकर नगरमधून निघाली व देवळी शहरातील मुख्य मार्गाने होत रात्री दहाच्या सुमारास बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ येऊन रॅलीचे समारोप करण्यात आले. या रॅलीचे देवळी शहरात ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. देवळी शहरामध्ये मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती संपन्न झाली. ललिता शोभा काढण्या वाढवण्यासाठी, रॅलीला सफल बनवण्यासाठी रितेश लोखंडे, भीमजय म्हैसकार, दिनेश भगत, कुणाल पाटील, अवधूत बेंदले, प्रीतम डंबारे, सम्राट भगत, प्राशिक काळे, सूरज मुन, संजय भगत, अनिकेत गाळगे, खुशाल कुमरे, गौतम पोपटकर, दादाराव मुन आदींनी सहकार्य केले.
डंबारे आणि आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त इथे आपण या रॅलीमध्ये हजर आहोत आणि या रॅलीचं सगळं काही स्वागत स्वागत या पद्धतीनं होत आहे की जे आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने होत आहे. आज एकशे चौ चौतीसवी जयंती आहे जी थाटामाटामध्ये आपण साजरी करतो. मी सगळ्या गावातील तथा शहरातील सगळ्या लोकांना या भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
एकशे चौ एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्ताने सर्व देशभरात उत्सव चालू आहे आणि आमच्या देवीमध्ये अकरा तारखेपासून तर चौदा तारखेपासून तर सोळा तारखेपर्यंत आम्ही उत्सव स- हरवर्षीप्रमाणे साजरा करतो. यावर्षी मोठ्या मोठ्या उत्सवात आणि आनंदामध्ये आम्ही सर्व उत्साह केले. रांगोळी स्पर्धा, चित्रकला, वक्तृत्व स्पर्धा असे बरेचसे महिलांनी, पुरुषांनी सहभाग घेतला आणि आज मोठ्या सहभागामध्ये आम्ही चौदा एप्रिलची रॅली पूर्ण करत आहोत आणि सर्वांचा भरपूर आनंद उत्सव समितीनिमित्त दिसतोय आम्हाला. त्याबद्दल उत्सव समितीमध्ये आणि आपल्या उत्साहामध्ये.
जेवढे लोक सामील झाले तर त्याचा आभार आणि जयंतीनिमित्त, एकशे चौतीसच्या जयंतीनिमित्त सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय भीम.
अ, सर्व देव अ, देवडीवासियांना आपण काय संदेश द्याल या भीम जयंतीबद्दल आपण काय सांगाल?
काय म्हटलं तुम्ही?
सर्व देवडीवासियांना आपण भीम जयंती निमित्त काय संदेश द्याल, याबद्दल काय सांगाल?
भीम जयंतीबद्दल संदेश असाच का बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. म्हणून सर्वांना अशी विनंती आहे की सर्वांना आपले प्रश्न दूर ठेवून लेकराबाळाचं शिक्षण पूर्ण करा, त्याला उच्च पदावर पाठवा आणि आपली प्रगती साधा. सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
सागर झोरे, SAHASIK NEWS twenty four, Deoli.